नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहे आपल्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये चिते पिंपळगाव इथं. तर यांनी एक नवीन प्रयोग आफ्रिकन बोर शेळीपालन केलेलं आहे. तर आपण आफ्रिकन बोर शेळ्याबद्दल त्यांच्याकडून सर्व माहिती जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा इथला.
माझं नाव विशाल संतोष दहीहंडे. आपला फार्म इथे छत्रपती संभाजीनगरला चिते पिंपळगाव, छत्रपती संभाजी साखर कारखान्याच्या शेजारी आहे. आपण इथे मागील 5 वर्षापासून शेळीपालन करतोय.
हां हां. तर तुम्ही बोर शेळ्या किती शेळ्यापासून सुरुवात केली होती?
आपण सुरुवातीला बोरच्या 9 शेळ्यापासून सुरुवात केली होती.
हा का?
म्हणजे पहिले आपल्याकडे राजस्थानी होत्या, पण त्याच्यामध्ये थोडा प्रॉब्लेम आल्यानंतर आपण एक 2.5-3 वर्षा पहिले बोर 9 शेळ्यापासून आणि एका बोकडापासून सुरुवात केली होती बोरच्या शेळीपालनाची.
हां हां. तर आता पूर्ण टोटल शेळ्या किती तुमच्याकडं?
आता सध्या लहान मोठी क्वांटिटी येईल एक 80च्या आसपास नग आहेत सध्या, त्याच्यात विक्री चालू असते.
80 80च्या आसपास आहे का?
हो.
विक्रीसाठी आता तुमच्याकडं काय काय अवेलेबल आहे मग इथं?
आपण सध्या विक्रीसाठी म्हणजे लहान बोकड पाटी देतो 20 किलोच्या पुढची.
हां हां. आता ह्या ज्या शेळ्या दिसत आहे, ह्या किती वर्षाच्या, किती महिन्याच्या आहे?
हे सर्व शेळ्या ह्या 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 कंपार्टमेंटमधल्या सगळ्या एक 12 महिने ते 14 महिन्याच्या शेळ्या आहेत, 2 दातावरच्या, सर्व पहिला रुपाटी आहेत.
हां. यांचं साधारण 12 महिन्यामध्ये वजन किती किलोपर्यंत जाऊ शकतं?
आता जर फिमेलचा विचार केला तर फिमेल एक 12 महिन्यामध्ये 50-60 किलोपर्यंत जाते.
हां हां.
आणि मेल 12 महिन्यामध्ये जर फुल ब्लडचा मेल असेल तर एक 80-90 किलोपर्यंत जातो.
हां हां. म्हणजे गावरान शेळ्यापेक्षा यांची वजन वाढ जास्त आहे.
हो, गावरानपेक्षा असं म्हणजे डबलच पकडा, एवढी वजन वाढ जास्त आहे.
हां, नाही नाही, गावरानचं काय एक वर्षामध्ये 40 किलोचं मेल होऊ शकतो जास्तीत जास्त.
हो.
तर गावरानपेक्षा 3 पट वजन यांना जास्त आहे, 2 पट.
हो, 2 पट 3 पट वजन वाढ जास्त आहे.
हां हां.
आणि रोगप्रतिकार शक्ती पण जास्त आहे गावरानपेक्षा.
हां हां. मग आता या फिमेल क्रॉस झालेल्या आहे का?
हो, या असं सर्व म्हणजे एक दोन काही 1 महिन्याच्या, 2 महिन्याच्या, 2.5-3 महिन्यापर्यंतच्या गाभण आहेत सगळ्या.
हां हां. तर या शेळ्या तुम्ही क्रॉस कोणत्या मेलपासून करतात?
आपण या सर्व शेळ्या पाटी आहेत, ह्या पहिला दुसरं म्हणजे first generation, second generation, third जनरेशनच्या पाटी आहेत.
हां हां.
आणि आपण यांना क्रॉसिंगसाठी फुल ब्लडचा मेल वापरतो.
हम्म, हम्म. तर फुल मेल दाखवा ना आम्हाला, कोणते कोणते तर.
आपल्या फार्मवरती सध्या 3 फुल ब्लडचे मेल आहेत.
हां हां. येऊ दिसतोय समोर, ह्यो कोणता आहे?
हा एक मेल आहे, ब्लास्ट म्हणून, ब्लास्ट नाव आहे याचं.
ब्लास्ट.
हा एक 12 महिन्यामध्येच 105 किलो वेट झालं होतं याचं.
105.
हो.
हो का? आता किती वर्षाचा आहे हा?
आता सध्या म्हणजे 1.5 वर्षाचा मेल आहे, 4 दात केलेत त्याने आता.
आता वजन कमी झालं.
आता वजन कमी केलेलं आहे आता सध्या, कारण ब्रिडिंगसाठी प्रॉब्लेम करतो जास्त वेट असल्यावरती.
हां हां. आणि पुढं कोणते मेल आणखी?
त्याच्यामुळे
या पूर्ण शेडला खर्च किती आला आहे तुमचा?
आता याच्यात शेडला तेव्हा एक 5 वर्ष पहिले एक 7 लाखपर्यंत खर्च आला होता शेडला.
हां हां.
आता याच्यामध्ये तुम्ही बघितलं तर हे मोठे फिमेल्स आहेत सगळे.
हां हां. या मोठाले म्हणजे या फिमेलच्या त्या फिमेल सगळ्या तिकडल्या?
हा, ह्या सुरुवातीचे फिमेल आपण जे 9 फिमेल आणले होत्या का त्यातले फिमेल आहेत.
हां हां. मग यांची ती पिल्लं आहे तिकडे हे सगळे.
यांच्या ह्या पाटी आहेत, हे घरी ठेवलेले पाटी आहेत, मेल सेल झाले.
हां हां. हम्म, हम्म. हे खायला काय काय टाकले तुम्ही याच्यामध्ये?
आता खायला सध्या म्हणजे आपण सकाळी कडबा कुट्टी टाकलेली आहे आणि दुपारच्या टायमाला मुरघास टाकलेला आहे मक्काचा.
हां हां. आता हे समोर मुरघास आहे का?
हा, आता मुरघास खातायत ते.
हां हां.
आता संध्याकाळी ही गव्हाण साफ करून एक मेथी घास आणि दशरथ घास.
हां हां. खुराकामध्ये काय काय देता तुम्ही?
खुराकामध्ये मक्का आहे, अजून त्याच्यासोबत गोळीपेंड असते.
हां हां. मिनरल मिक्सचर पण वापरता का?
मिनरल मिक्सचर पण वापरतो त्याच्यामध्ये. मिनरल मिक्सचर आणि मीठ दोन्ही पण खुराकामध्ये मिक्स करून देतो.
हां हां. आणि मेल कोणते आता समोर?
आता हे दोन सुद्धा इम्पोर्टचे मेल आहेत, म्हणजे फुल ब्लडचे मेल आहेत.
हां हां. हा समोर दिसतो हा का?
हा आता 9-10 महिन्याचा मेल आहे, रिओ नाव आहे त्याचं.
हां हां. हां हां.
म्हणजे आता सध्या जे ब्लास्टचे पिल्ले आहेत ते आपण पुन्हा ब्लास्ट कडून नाही क्रॉस करू शकत, त्याच्यासाठी हा दुसरा मेल आहे.
हां. आणि त्याच त्या मेलपासून त्यांचीच पिल्ले क्रॉस केल्यानंतर काय होतं मग?
नाही, इनब्रिडिंग होते ना, इनब्रिडिंग नाही झाली पाहिजे गोट फार्ममध्ये, कारण की इनब्रिडिंग झाल्यानंतर पिल्लांची वजनवाढ कमी होत चालते, वजनवाढ कमी होते, परत रोगप्रतिकारशक्ती सुद्धा कमी होत चालते दिवसेंदिवस.
हां हां. हां हां. मग आता समोर दिसतोय हा पण फुल ब्लड आहे का?
हा पण फुल ब्लडचा मेल आहे, याचं शो टाईम नाव आहे.
हां हां.
हा 4 दाताचा मेल आहे सध्या. याचं पण एक 90-100 केजीच्या आसपास वेट आहे सध्या.
चार. ही मेल तुम्ही कुठून खरेदी केली होती सुरुवातीला?
सुरुवातीला आपण मेल हे ब्रीडर कडूनच खरेदी केले, जेवढे पण मेल आहे ना हे म्हणजे जे ज्यांचे आई वडील म्हणजे पहिले इम्पोर्ट झालेले आहेत शेळ्या, त्यांचे मेल आहेत हे, जे साऊथ आफ्रिकेतून डायरेक्ट इम्पोर्ट झालेले आहेत ना त्या शेळ्यांची पिल्ले आहेत हे.
हां हां. हां. तुम्हाला साधारण एका वर्षामध्ये किती प्रॉफिट भेटतं एवढ्या शेळ्यापासून?
आता सध्या तरी एक म्हणजे आपल्याकडे मोठ्या शेळ्या कमी आहेत, एक 15-20 शेळ्या आहेत फक्त मोठ्या, त्याच्यामुळे सध्या एक 10-12 लाखापर्यंत प्रॉफिट जातं.
हां हां.
पण आता जे नवीन चालू होणार आहे त्या तुम्हाला पहिल्या पाठी दाखवल्या पाहिजे, त्या पूर्ण ह्या वर्षापासून आता त्यांचं उत्पन्न चालू होणार आहे.
हम्म, हम्म. हां हां.
तर एक 20-22 लाखापर्यंतचं उत्पन्न अपेक्षित आहे या वर्षापासून.
हां हां. तर नवीन जे शेळीपालन चालू करण्याचा प्रयत्न करतात त्यांच्यासाठी त्यांनी कसं चालू करायला पाहिजे? बोर शेळीपालन कसं करायला पाहिजे?
नाही, आता नवीन शेळी पालक जे चालू करताय त्यांनी, माझं तर मी आता एक 5-6 जातीमध्ये काम केलेलं आहे, राजस्थानी जाती किंवा काठेवाडी, हे गावरान, ते सगळे बिटल, त्याच्यामुळं सर्वात शेवटी तर बोरच करावं लागलं मला आणि त्याच्याशिवाय पर्याय पण नाही भविष्यात.
हां हां. हां हां.
बोर एवढी वजन वाढ पण नाही आहे, कोणत्या जातीला.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळे जो नवीन शेळीपालक आहे त्यांनी माझं तरी सल्ल्यानुसार बोरच शेळीपालन करावं, कारण की ती तुमचा पण टाईम वाचेल शेवटी. कारण 2-4 वर्षानंतर हेच करावं लागणार, त्याच्यापेक्षा पहिलेच केलेलं बरं.
तर बोर शेळीपालन तुम्ही म्हणते बोर शेळीपालन करा, पण एवढी महागाची ब्रीड घेणं शक्य नाही. तर त्यांनी गावरान शेळीवर कसं प्रयोग करायला पाहिजे याचा?
नाही, तुमच्या जर सर्वच बोर घ्यायची हे नसेल तर मग एक मेल एक फिमेल पासून पण तुम्ही सुरुवात करू शकता सुरुवातीला.
हम्म, हम्म. हा, नाही तर मग गावरान शेळ्याला क्रॉसिंग कर.
हां, आणि काय करायचं, गावरानच्या काही शेळ्या घ्यायच्या आणि त्याला एक मेल घेऊन गावरान शेळ्या त्याच्यापासून का क्रॉस करून 50%चे उत्पन्न चालू करायचं.
हां, त्याच्यापासून.
50%ला जर पुन्हा आपण बोरचा क्रॉस करत गेलो तर त्यांचं टक्केवारी वाढत चालते, क्वालिटी वाढत चालते. ते जरी केलं तरी फायद्याचं आहे.
आणि नाहीतर कटिंगसाठी पण विक्री केली तर वजन वाढ भेटते आपल्याला.
हो, तरी कटिंगसाठी विक्री केली तुम्ही तरी गावरानपेक्षा तरी दीडपट फायद्याचं असं.
हां हां हां.
कारण की गावरान फक्त एक मेल बदलला तुम्ही तरी पण एक म्हणजे 6 महिन्यात जे पिल्लू तुम्हाला 20 किलो भेटणार होतं तेच पिल्लू 6 महिन्यामध्ये 30-35 किलो लोक जाऊ शकतो.
हम्म, हम्म.
फक्त मेल बदलायचं काम.
हां हां. तर आपला परत एकदा पूर्ण पत्ता सांगा, लोकेशन सांगा इथं कसं आहे फार्मचा.
आपला फार्म इथे छत्रपती संभाजीनगरला संभाजीनगरच्या एअरपोर्टपासून हे 16 किलोमीटरवरती चित्तेपिंपळगाव म्हणून गाव आहे. तिथे छत्रपती संभाजी साखर कारखान्याच्या बाजूलाच त्याच रोडवरती आपला फार्म आहे. आपला कॉन्टॅक्ट नंबर येईल 8530395104.
तर मित्रांनो बघा, यांनी शेळीपालनाची कशा प्रकारे सुरुवात केली आणि मनात जर जिद्द असली तर आपण काही करू शकतो. तर शेळीपालन हा व्यवसाय म्हणा म्हणजे शेळी ही बोलणं एवढं हे सोपं नाही आहे, करणं भरपूर अवघड आहे. तर आपल्याला वाटतं गावरान शेळी आहे, तिच्यात काही प्रॉफिट नाही आहे आणि शेळीपालनामध्ये आपण कसं काय पैसा कमवू शकतो. तर यांच्याकडून जाणून घ्या, हे विदेशी शेळीपालन करून भरपूर असा पैसा कमवत आहेत. तर धन्यवाद मित्रांनो.